राज्यातील बत्तीस जिल्हा परिषदा आणि तीनशे छत्तीस पंचायत समितींच्या सार्वत्रिक निवडणुकांचा प्रभाग रचना कार्यक्रम जाहीर. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होणार निवडणुका, इच्छुकांच्या मोर्चेबांधणीला येणार वेग. राज्यातील बत्तीस जिल्हा परिषदा आणि तीनशे छत्तीस पंचायत समितींच्या सार्वत्रिक निवडणुकीकरता प्रभाग रचना जाहीर करण्यात आली. संबंधित जिल्हाधिकारी हे दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत प्रारूप प्रभाग रचनेची अधिसूचना प्रसिद्ध करतील. एकवीस जुलैपर्यंत जिल्हाधिकारी यांच्याकडे हरकती व सूचना दाखल करता येतील. तर प्राप्त हरकती आणि सूचनांच्या आधारे जिल्हाधिकारी अभिप्रायासह प्रस्ताव विभागीय आयुक्तांना अठ्ठावीस जुलैपर्यंत सादर करतील. प्राप्त हरकती व सूचना यावर विभागीय आयुक्ताकडून अकरा ऑगस्टपर्यंत सुनावणी होऊन त्यावर निर्णय देण्यात येईल. तर अंतिम प्रभाग रचना मान्यतेसाठी राज्य निवडणूक आयोग किंवा त्यांनी प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्याकडे जिल्हाधिकाऱ्यांकडून अठरा ऑगस्टपर्यंत प्रस्ताव सादर करण्यात येईल.